जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे खटाव येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त व लक्ष्मी यात्रेनिमित्त भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोजे खटाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा साई देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा दुसा किंग साई नक्की कोणत्या गटाला पाहिला व गटपास झाला आहे की नाही. मित्रांनो, गट क्रमांक 74मध्ये तास क्रमांक 5मधून आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व समाजसेवक संतोष टोडकर यांचा दुसा किंग साई पाहिला. तर मित्रांनो, या गट क्रमांक 74मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या दुसा किंग साईने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या दुसा किंग साईला आजच्या या खटाव मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.